आपण सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एक प्रणाम करू.
Bhagwaan Baba Hanumanji ko Pranam. Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam. Parmatma ek.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ timki timki च्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे कळंना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak कटरेजी यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोर गरिबाचे दुःखी कैवारी लोकांचे मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची वाराणसी आहे सुद्धा इथे उपस्थित आहे, आयला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष त्याला सुद्धा माझा नमस्कार. आपले चुडामण भाऊ ठाकरेजी कार्यकर्ताजी त्याला सुद्धा माझा नमस्कार. ज्येष्ठ सेवक सेविका मुलबाळ उपस्थित आहे, सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. आपण मार्गात आलो, कशासाठी आलो, मग सर्व सेवकांना ॲक्च्युली माहिती मालूम आहे, पण मी आज तुम्हाला एक मार्गदर्शन सांगतो. मी ऐकलेलं आहे, कुठं आपण जेव्हापर्यंत आपण जात नाही बाहेर तेव्हापर्यंत आपल्याला कधीच माहीत होत. जेव्हा आपण बाबांना दिलेली एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये एक मास्टर असते, जसं आपल्याला शिकवते तो मास्टर असते, तो मास्टर शिकवते. आजच्या शाळेचे मास्टर कोण आहेत? आपले अध्यक्षजी म्हणजे आमचे वैद्यजी. तर ते एक मास्टर असते, तर त्यांचं आपल्याला शिकणं जरुरी असते. तर एक तुम्हाला एक अनुभव सांगते, मी ऐकलेलं. एक शेवकीन बाई होती, तिला मुलं बाळ नव्हते, तिला मुलं बाळ नव्हते.
Atul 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 Atul.
मी बहुत वेळा मार्गदर्शन ऐकते बैठकीमध्ये, पण आज मला असं आठवलं, पहिलेच आठवलेलं होतं, आज हे मार्गदर्शन आपण करायचं असं म्हणजे माझ्या मनामध्ये असे उद्देश आले. तर पहा, ते शेवकीन बाई होती, तिला मुलं बाळ नव्हते. ते एका शेवकीन बाईच्या कानाले लागली, कानामध्ये म्हणजे तिला भेटली, तर तिला सांगितलं का तू बाई त्या मार्गामध्ये ये. ते बाई मार्गात आली, म्हणजे आपल्या घर परिवाराला घेऊन घरच्या लोकांना सांगून ते मार्गामध्ये आवरलेले आणि कार्यकर्त्याकडे गेले. आता कार्यकर्ता ते कुठचे आहे ते मला नाही माहिती, पण मी मार्गदर्शन ऐकलं.
ते बाई आपल्या मार्गात आली आणि त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं का बाई तुझ्यावर कोणते दुःख होते? अजी म्हणे माझ्यावर दुःख कोणते नाही आहे, मला एक बाळ पाहिजे, बाळ पाहिजे म्हणजे पाहिजे बाई, एक बाळ पाहिजे. ठीक आहे बाई म्हणे, तुला बाळ होईल, तुझा विश्वास तुला भगवंतावर जागवा लागेल, तुझा विश्वास तुला भगवंतावर जागवा लागेल, हे पक्का आहे.
तिकडे आहे.
म्हणते कसं करायचं? तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मी वागणार, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मी करणार, कारण ते कार्यकर्ता आहेत, मार्गदर्शक आहेत. तर त्या मार्गदर्शकाचे शब्द असे निघाले, पाय बाई म्हणे कुणाला काही सांगून काही फायदा नाही, फक्त तू एवढंच सांगायचं आहे तुला, पंधरवाडीच्या charcha baithak होत असते, त्या बैठकीत जायचं आणि बैठकीत गेलं तिथं काहीच नाही, तुला उभं केलं तर अनुभव सांगायचा, नाही केलं तरी काही सांगायचं नाही, फक्त एवढं सांगायचं आहे बैठकीमध्ये का बाबा मला एक बाळ पाहिजे, बाबा मला बाळ पाहिजे, एवढंच म्हणायचं आहे, बाकी तुला काहीच नाही म्हणायचं आहे.
नाव लिहिलं.
आणि जे सकाळ संध्याकाळची जे विनंती प्रार्थना करते तेव्हा पण तू तेच मागायचं, बाकी काहीच नाही मागायचं. मग तुझ्याजवळ सर्वच आहे ना? हो बाप, हो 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 जी म्हणे, काकाजी काकाजी म्हणे किंवा दाजी म्हणे, त्यांच्या नाव हो जी म्हणे. तर ते बाई बैठकीमध्ये याची हमेशा याची, एक बी बैठक तिच्या ठाक्या पडायचा नाही, हमेशा बैठकीत याची, बैठकीत याची. अचानक एक दिवस तिला असं आठवलं का बा आपण हमेशा बैठकीत जातो, काहीतरी आपण एखाद्या वेळ बैठकीत नेलं पाहिजे. तर त्या बाईने एक पेढ्याचा डबा घेतला आणि ते निघाले. अर्ध्या रस्त्यामध्ये येता येताना तिला काय घडलं पहा, ते भगवंताची काय घडामोड असते, तो परमेश्वरच घडवते, तर त्याला घडवायचं आहे, तर त्याला करायचं आहे. तर मग ते निघाली, अर्ध्या रस्त्यामध्ये आली, समजा एक छोटासा एक मुलगा तिला आडवा झाला.
पडलं ना तो.
म्हणते आई मला तुमच्याकडे काय आहे? नाही तुम्ही म्हणते कुठे चालले? अरे म्हणते मी बैठक आहे, पंधरवाडी चर्चा आहे बैठक बाबाची, त्या बाबाच्या बैठकीमध्ये मी चालली आहे. तर बाई म्हणते तुमच्याजवळ, आई म्हणते तुमच्याजवळ काय आहे? म्हणते बाबू पेढ्याचा डब्बा आहे दादा म्हणते. तर मला एक पेढा द्या ना म्हणते. पहा तो मुलगा काय म्हणतो, मला एक पेढा द्या ना आई, मला एक पेढा द्या ना. ते विचारात पडली का मी ह्या पेढ्याचा डब्बा घेऊन मी बैठकीत चालली वाटण्याकरता, आणि ह्या बाळ माझ्यापाशी आला आणि त्याला कसं माहीत का माझ्यापाशी पेढे आहे.
ते तिने थोडासा विचार केला, पेढ्याचा डब्बा काढला आणि त्या बाईनी त्या मुलाला एक पेढा तिला दिला.
बाबा खुर्ची आहे ना,
ते बापू तुला अजून पाहिजे का?
आणू का खुर्ची?
ते नाही, बस एवढं एकच पाहिजे म्हणतो. ठीक आहे म्हणते घे. तो पेढा त्याला दिला आणि ते बैठकीत निघाली. बैठकीत गेली. तिनं कोणाला नाही सांगितलं का माझ्यावर असं घडलं का असा अनुभव घडला, कोणाला नाही सांगितलं. तर पण ते परमेश्वराची घडामोड काय असते, ते बाबा आहे घडवणारे, आपण मानव बोलतो, परंतु त्या परमेश्वरानं असं काय घडवलं, ज्या बैठकीत आली त्या बैठकीतून गेली आणि तोच महिना त्या बाईला चुकला. परमेश्वराची घडामोड अशी आहे, समजा त्या बाईला एक मुलगा झाला, पण तो परमेश्वर आहे, त्या परमेश्वराने जे तिच्या नशिबात होतं ते घडवलं. तर पहा बैठकीचं एवढं मोठं असं अनुभव आहे. तर बाबाचे ते शब्द आहे का बाबा म्हणत होते का बाबाच्या स्थानवर जरी नाही आले, बाबा असे म्हणत होते कधी का माझं मी या माझ्या स्थानवर जरी नाही आले, असे कधीच नव्हते म्हणत बाबा. बाबाच्या स्थानवर जरी नाही आले तर पंधरवाड्या चर्चा बैठकीमध्ये तुम्ही जा, तिथं बाबा उपस्थित राहतात, हे बाबाचे शब्द होते. तर ते पहा पंधरवाड्या चर्चा बैठकीचं असं एक नियम असते ना, आपण त्या पंधरवाड्या चर्चा बैठकीमध्ये जाण्यासाठी असं काही आपल्या येतात का काही विचार नको करा. आणि चांगलं असलं तर तो काय म्हणते माझे हातपाय दुखते, तर मग ते हातपाय दुखते म्हटलं तर ते अजून जास्त दुखतील, नाही आला तर जास्त दुखतील. अगर त्या बैठकीमध्ये कधी आले ना तर तुमच्या हातापायचे दुखणं बी गायब होऊन जाईल. एवढी बाबाची कृपा महान आहे. अजून तुम्हाला एक छोटासा अनुभव सांगते बाबाच्या ह्याच्यातलंच. एक सेवक होता, त्याची खूप कंबर दुखत होती, म्हणजे त्या कंबरेच्या आहे ना तो बैठकीमध्ये जात होता. तो कार्यकर्त्याकडे गेला तर मार्गदर्शककडे गेला, ते का म्हणते मार्गदर्शक अजी म्हणते तू बैठकीत नाहीत म्हणते, काहून तुला काय परेशानी आहे? अजी म्हणते मी बैठकीत त्याच्यासाठी नाही का मी बैठकीत बसलो तर माझी कंबर दुखते. अरे एवढीशी गोष्ट होती, तुला आजपर्यंत का नाही सांगितलं मला, आजपर्यंत का नाही सांगितलं मला हे सांग. म्हणते तू बैठकीत ये आणि ह्या शब्दाकडे लक्ष दे, मी काय म्हणते ते बाबाचे शब्द आहे म्हणते, माझे नाही. तर तो बैठकीत ये म्हणते, ज्या जाग्यावर तू बसशील, ज्या जाग्यावर तू बसशील बसाच्या अगोदर त्या जाग्यावर 3 फुका मारशील, बाबा हनुमानजी तू, बाबा हनुमानजी तू, तिथं बस. पाहून तसं म्हणते तुझी कंबर दुखते का कंबर दुखत नाही हे पाहून म्हणते मला उद्या सांगशील.
खरंच तो सेवक आला बैठकीमध्ये आणि त्या जाग्यावर बसला आणि 3 बुका मारल्या आणि त्या जाग्यावर बसला तर त्याची कंबर त्या दिवसापासून दुखणं गायब. दुसऱ्या दिवशी कार्यकर्ताजीकडे गेला आणि कार्यकर्ताजीला म्हटलं, माझी कंबर नाही दुखली, रात्री माझी कंबर म्हणजे दुखली नाही ना, अजून दुखत नाही. पाय समजलं ना म्हणते, तुला अनुभव आला ना म्हणते, मग याच्या पुढे बैठकीत येशील का नाही? हो बाबा म्हणते, जमलं तसं येण्याचे प्रयत्न करीन, कदाचित माझ्या काम आलं तर नाही आलो तर मला माफ कर जा. तर पहा, असे असे अनुभव ते बाबाच्या उपस्थितीत आहेत. आणि आपण सेवक बैठकीत येत नाही, आपल्या काळे गोळं करतो आणि येत नाही, आपला त्रास करतो. तर पहा, पंधरवाडी charcha baithak हे आजचीच नाही आहे, बाबाच्या आदेशापासून आहे. पहिले तर हप्तेवारी होती, हप्तेवारीची पंधरवाडी झाली. सेवक तेव्हा मी बाबाला म्हणत होते का बाबा हप्तेवारी काहून पंधरवारी करा ना, म्हणजे आम्हाला थोडस एक हप्ता काहीतरी खावा प्यायला भेटला पाहिजे. कारण असे काही सेवका ते बी बाबांनी सेवकाचे शब्द स्वीकारले आणि बैठक ते. तर पहा, आता समोर आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचा जन्म उत्सव येऊन राहिलेला आहे. आपल्या कळमना शाखा आपला भरपूर सेवक आहे आणि आपल्याला गजबज गजबज ते आपल्याला दाखवायचं आहे. तर आपल्या एरियामधून, आपल्या कळमण्या वस्तीमधून, आपल्या कळमण्या गावामधून असा एक जुटानं, एक चितानं, एक लक्ष देऊन असं कार्यक्रम उत्सव पार पाडा, असं त्या परमेश्वरापाशी सुद्धा अर्जी करतो. आणि जे जे काही अडीअडचणी जरी आल्या आपल्यावर तर त्या भगवंतापाशी तुम्ही अर्जी करा, तर भगवंत बाबा उपस्थित राहून सर्व कार्य ते करून घेते. पण ते तुम्हाला दिसत नाही कोण करते, तर मानव करते. मानव कधीच करू शकणार नाही, फक्त दिसते कोण करते. मी म्हणतो की मी हे करतो, मी ते करतो, हे कोणीच करू शकणार नाही. करणारा तो भगवान आहे. फक्त आपल्याला वाटते का मी केलं, हे आपली मी पण आहे, म्हणून त्याला असू द्या जे बी आहे ते. परंतु याच्या पुढे आपल्याला जन्मोत्सवाचा कार्यक्रम चांगल्या चांगल्या परी पार पाडायचा आहे आणि सर्व सुख शांतीने आपल्याला राहायचं आहे. गोष्ट एक असते, कोणी कोणी काय म्हणतात, काय बरगण नाही दिली तर मी जाऊ कसं, जसं जमते त्या परी द्यायचं, नसन जमलं तरी आपल्या बाबाच्या कार्यक्रमामध्ये जन्म उत्सवामध्ये तयार राहायचं, हे त्या परमेश्वराची कृपा आहे असं तुम्हाला मी सांगू इच्छितो. बस एवढंच मी बोलून मी आपले 2 शब्द पूर्ण करतो. थोडा 2 मिनिटं 5 मिनिटं वेळ बी झाला असेल माझ्याकडून, तर मी भगवंताला, बाबा हनुमानजीला, महान त्यागी बाबा जुमदेवजीला, वाराणसी यायला आजच्या बैठकीचे अध्यक्षजी, कार्यकर्ताजी आणि ज्येष्ठ सेवक सेविका मुलं उपाळ उपस्थित आहेत त्यांना सुद्धा मी क्षमा मागतो. एवढे बोलून मी आपले 2 शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.